खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ह्या पितृपक्षामध्ये सलग 15 दिवस तुम्ही जर का ही एक पोळी तयार केली आणि गाईला खायला दिलीत तुमच्या हाताने, सर्वांच्या हाताने, तर पितरांचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच मिळतो. मित्रांनो, पितरांचा संबंध ह्या चार गोष्टींशी आहे: कावळा, पिंपळाचं झाड, गाय आणि जल. मित्रांनो, ह्या काळामध्ये आपण श्राद्ध करतो, तर्पण करतो, ते तर महत्त्वाचं आहेच, परंतु त्यासोबत तुम्ही तुमच्या हातातनं ही एक कर्म करा, ही एक सेवा करा. पित्र हे तुमच्या हातातनं ग्रहण करतात आणि तुम्हाला त्यांचा आशीर्वाद मिळतो. ह्या काळामध्ये काय करायचं आहे काय नाही हे तुम्हाला मी माहिती देणार आहे कॅप्शनमध्ये, ती पूर्ण माहिती वाचा. पण अशी एक पोळी तुम्हाला तयार करायची आहे जी तुम्हाला रोज गाईला द्यायची आहे खायला. त्याने तुमच्यावरती पितरांची कृपा होते, तुमच्या अडचणी कमी होतात सगळ्या प्रकारच्या. मित्रांनो, तर गव्हाच्या पिठामध्ये थोडासा गूळ मिक्स करावा, त्याचप्रमाणे बेसन मिक्स करावं, तसंच पांढरे तीळ मिक्स करा, थोडंसं तूप मिक्स करा, किसलेलं खोबरं काही प्रमाणात मिक्स करून त्याची पोळी तयार करा. एक व्यक्ती असेल तर एक व्यक्तीकरता 2 पोळ्या तयार करायच्या आहेत किंवा एक पोळी तयार करा, चालेल. आणि घरामध्ये जर का 5 मेंबर असतील तर 5 पोळ्या किंवा 10 पोळ्या तुम्ही गाईला तुमच्या हाताने चारायच्या आहेत. पितरांची कृपा तुमच्यावरती नक्कीच.